आज आपण चाललेलो आहोत विद्येचं माहेरघर पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्हा या ठिकाणचं पिंपरी चिंचवड आहे आणि त्या ठिकाणचं आकुर्डी आहे आणि या भागामध्ये एक परिवार राहतो आहे. त्या परिवारामध्ये आठ मुली होत्या, पण वंशाला दिवा नव्हता आणि याच्यामुळे त्या पती किंवा बाकीची मंडळी त्या महिलेचा छळ करत होते. आणि याच काळामध्ये म्हणजे आठ मुली झाल्यानंतरही मुलगा झाला नाही आणि त्यामुळे पती जो आहे तो दुसरा दुसरं लग्न करण्याचा विचार करायला सुरुवात करतो. आता या सगळ्या गोष्टीचा त्या पत्नीला प्रचंड राग येतो आणि ती आपल्या पतीला मारण्याचा कट रचते आणि अनेक वेळा आपल्या नवऱ्याला मारण्याची म्हणजे प्लॅन वगैरे करते, पण सुरुवातीला काही प्लॅन तिचे फसतात आणि त्याच्यानंतर मग याच्यातून तो बचावला जातो, पण शेवटी त्याचा घात होतोच. एक अत्यंत विचित्र अशा पद्धतीची आणि दुर्दैवी अशी ही घटना आहे आणि त्या घटनेसाठी आपल्याला जायचं आहे पुण्यामध्ये. तर आकुर्डी या ठिकाणचं पंचतारा नगर नावाचा भाग आहे आणि त्या भागामध्ये मिठाईलाल बुरुड नावाचं एक व्यक्ती राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत रत्ना बुरुड आणि या पती पत्नींचा सुखानं संसार चाललेला आहे. यांना पहिली मुलगी झाली. पहिली मुलगी झाली, सगळ्यांना आनंद झाला आहे, आपल्या घरामध्ये लहान पावलं आलेली आहेत. त्याच्यानंतर आता दुसऱ्यांदा यांना असं वाटलं होतं की आपल्याला मुलगा होईल, पण वंशाला दिवा होईल, पण असं झालं नाही. पत्नी दुसऱ्यांदा गर्भवती राहिली आणि पुन्हा मुलगी झाली. त्यानंतर मग आता मुलासाठी तिसऱ्यांदा पुन्हा ती पत्नी गर्भवती राहिली, तरीसुद्धा मुलगीच झाली. त्यानंतर चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा, सातव्यांदा आठ वेळा सलग लागोपाठ आठ वेळा सलग त्या मुलींचा जन्म होत होता. आता या सगळ्यांमुळे घरातलं वातावरण तंग होत होतं आणि आठ वेळा मुली झाल्या होत्या आणि ही बाई एकाही मुलाला जन्म देऊ शकत नाही आणि त्यामुळे मग त्या पत्नीचा त्या घरामध्ये छळ व्हायला सुरुवात झाली. तुम्ही कल्पना करा, दुसऱ्या मुलीपासून या त्रासाला सुरुवात होते. एकतर नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये बाळाला सांभाळायचं, त्याच्यानंतर ते बाळंतपण करायचं, जन्म द्यायचा आणि स्वतःचाही पुनर्जन्म घ्यायचा आणि पुन्हा मुलगी झाली म्हणून त्रास सहन करायचा आणि त्याच्यामुळे त्या मुलीलासुद्धा सुख नाही आणि त्या मुलीच्या आईलासुद्धा सुख नाही आणि त्याच्यामुळे घरालासुद्धा सुख नाही. आणि हे एका बाळंतपणापुरतं नव्हतं, तर आठ आठ वेळा हे सगळं जन्म देऊन या सगळ्या नरक यातना सहन करायला लागत होत्या. आता हे सगळं ती पत्नी आणि आठ मुलींची आई हे सगळं सहन करत होती, कारण एवढा सगळा गोतावळा सांभाळायचं सगळी जबाबदारी तिच्यावरती आलेली होती. आता मुलगी जन्माला येणं ही गोष्ट त्या पुरुषाच्या हातामध्ये असते, ह्या पुरुषावरती ते अवलंबून असतं.
पण अशा गोष्टींची काही लोकांना बिलकुल माहिती नसते आणि त्यामुळे ही मंडळी महिलांना दोष देतात. इथंसुद्धा तसंच होत होतं आणि याच काळामध्ये एक दुःखद घटना घडली होती. यांच्या एका मुलीचा मृत्यू झालेला होता आणि आता सात मुली होत्या, आईवडील होते, त्यांचा संसार चाललेला होता. मिठाईलालला मिळेल तो काम करत होता, कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता, पत्नीसुद्धा काम करत होती, संसाराला हातभार लावण्याचा प्रयत्न करत होती, पण खाणारी तोंड वाढलेली होती, पण काम करणारे हात मात्र कमी होते. अशा पद्धतीची या परिवाराची पार्श्वभूमी होती आणि आहे. तारीख आहे सात डिसेंबर दोन हजार तेवीस. आता या दिवशी नेहमीप्रमाणे पती जो आहे मिठाईलाल हा कामा कामावरून घरी आला. घरी आल्यानंतर मग नेहमीप्रमाणे त्याचं जेवण वगैरे झालं आणि रात्री तो अंथरुणावरती पडला आणि झोपला. आता याच वेळेस काहीतरी कामाच्या निमित्ताने किंवा नाईट वॉकच्या निमित्ताने किंवा शतपावली करण्याच्या निमित्ताने पत्नी या त्यांच्या एका मुलीला घेऊन घराच्या बाहेर पडल्या आणि काही वेळाने दोन अज्ञात व्यक्ती हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन घरामध्ये शिरले आणि त्यांनी मिठाईलाल यांच्यावरती सपासप सपासप वार करायला सुरुवात केली आणि मग त्यांच्या छातीवरती, पाठीवरती सगळीकडे वार केले आणि मग पोटातून पाठीतून त्यांनी त्यांना भोकसलं आणि चेहऱ्यावरती हातावरती वार झाले, प्रचंड जखमी झाले, आरडाओरडा झाला, घरामध्ये मुली होत्या, सगळा गोंधळ गोंधळ चाललेला होता, रक्त र रक्त म्हणजे सगळीकडे रक्त वगैरे असं सांडलेलं होतं आणि हे मुली ज्या आहेत त्या वडिलांना वाचवण्याचा प्रयत्न, पण आरोपी जे आहेत किंवा मारेकरी जे आहेत त्यांच्या हातामध्ये चाकू होतं, त्यामुळे मुलीसुद्धा घाबरलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर यांच्यावरती वार करून, यांच्यावरती हल्ला करून आणि ते जे मारेकरी आहेत ते त्या ठिकाणावरून पळून गेलेले होते आणि इकडं वडील मिठाईलाल रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते. आता हे जे मारेकरी आहेत ते पळून जात असताना यांच्यातल्या मुलींनी त्यातल्यापैकी एका आरोपीला ओळखलेलं होतं, त्याचा चेहरा पाहिलेला होता. तो त्यांच्या शेजारी राहणारा शिवम दुबे नावाचा म्हणजे शिवम दुबे नावाचा एक तरुण होता. आता आरोपी जे आहे ते तिथून पलायन केलेलं होतं आणि काही वेळाने मग ती मुलींची आई आली आणि नंतर मग हे सगळं दृश्य बघितलं, आरडाओरडा पुन्हा वाढलेला आहे आणि याच जखमी अवस्थेमध्ये मिठाईलाल यांना दवाखान्यामध्ये दाखल केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग निगडी पोलिसांना माहिती दिलेली आहे, पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता मिठाईलाल यांनी म्हणजे मिठाईलाल यांच्या मुलीच्या मदतीनं पोलिसांनी आरोपीचा माग घ्यायला सुरुवात केली होती आणि मुलींनी शेजार शेजारचा जो मुलगा आहे त्याचं नाव घेतलेलं होतं आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी दोन जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी आठ डिसेंबरला मिठाईलाल यांचासुद्धा रुग्णालयामध्ये मृत्यू झालेला होता. पोलिसांनी पंचनामा वगैरे केलेला आहे आणि बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमला पाठवलेली आहे आणि आता पोलीस आरोपींच्या मागावरती होते. आणि त्याच्यानंतर अवघ्या बारा तासामध्येच शिवम दुबेला आणि अमन पुजारी या दोघांना पिंपरी चिंचवड शहरामधून पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या संशयित आरोपींकडे चौकशीला सुरुवात झाली. आता मिठाईलाल यांच्यावरती जीवघेणा हल्ला का केला होता, कारण काय होतं हे जेव्हा त्यांना विचारलं त्यावेळेस मग त्या आरोपींनी सांगितलं की याच्या पाठीमागे मिठाईलालचीच पत्नी रत्ना यांचा हात आहे. नंतर पोलिसांनी रत्नाला देखील ताब्यात घेतलं, तिची विचारपूस केली, हे सगळं का केलं, हत्या का केली हे विचारण्यात आलं. आता कारण काय होतं तर यांचं लग्न होतं, नंतर मग आठ मुली होतात, यांना वंशाचा दिवा पाहिजे असतो, त्याच्यामुळे त्या रत्नाचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू होतो आणि त्या पत्नीला सतत टोमणी ऐकायला किंवा त्रास सहन करायला लागत होता. रोज तिच्यावरती चिडचिड व्हायचे, वाद व्हायचे आणि या सगळ्या गोष्टीला ती पत्नी वैतागलेली होती. आणि काही दिवसापासून मिठाईलालच्या मनामध्ये वंशाचा दिवा हवा म्हणून दुसरं लग्न करायचं असे विचार यायला लागले होते आणि त्यानं अनेकदा रत्नाला दुसरं लग्न करणार असल्याचं बोलून दाखवलेलं होतं आणि त्यामुळे अखेर रत्नाने पतीला कायमचं संपवायचं असं ठरवलं आणि त्यासाठी तिनं पतीची हत्या करायचा प्लॅन सुरू केला होता. सुरुवातीला तिनं आपल्या पतीवरती विषप्रयोग केलेला होता, पण तो विषप्रयोग जो आहे तो फसलेला होता आणि नोव्हेंबर महिन्यापासून मग ती पत्नी जी आहे तिनं पतीला मारण्याचे वेगळे प्लॅन करायला सुरुवात केली आणि याच्यामध्ये मग त्यांच्या शेजारी राहणारा शिवम आणि अमन या दोघांना पाच लाखाची सुपारी दिलेली होती आणि तीस नोव्हेंबर रोजी दोन लाख रुपये त्यांना देण्यात आलं होतं. आणि ठरल्याप्रमाणे गुरुवारी सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेनऊच्या म्हणजे नऊ साडेनऊच्या सुमारास पत्नी रत्ना ज्या आहेत त्या शतपावली करण्यासाठी आपल्या मुलीला घेऊन घराच्या बाहेर पडल्या आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर मग तिनं आरोपींना फोन लावला आणि सांगितलं की पती जो आहे तो घरामध्ये झोपलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग हे मारेकरी जे आहेत त्यांना माहिती मिळताच ते यांच्या घरी पोहोचले आणि मग रत्नानं आधीच टी व्हीच्या जवळ चाकू आणून ठेवलेला होता, आरोपींनी देखील चाकू आणलेला होता आणि घरामध्ये ते घुसले आणि त्यांनी मिठाईलाल यांच्यावरती वार करायला सुरुवात केली. जवळजवळ एकवीस वेळा वार केले. आता घरामध्ये मुली होत्या, त्यांनी या आरोपींना पाहिलेलं होतं आणि मग हे जे शिवम म्हणजे मारेकरी जे आहेत तर ते मारेकरी मग त्या ठिकाणावरून फरार झाले होते. आणि त्याच्यानंतर ही सगळी घटना घडल्यानंतर काही वेळानं पत्नी रत्ना त्या ठिकाणी पोहोचते. आता इथं मुलींच्या आरडाओरडा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पोहोचलं पडलेलं आहे. हे सगळं बघून मग ती पत्नी जी आहे ती आरडाओरडा करण्याचं, रडण्याचं नाटक करते आणि नंतर मग बाकीची मंडळी आणि मिठाईलाल यांना रुग्णालयामध्ये दाखल करतात. पोलिसांनाही कळवलं जातं. त्या मुलींनासुद्धा आश्चर्य वाटलं की या सगळ्याचा मास्टरमाइंड त्यांची आईच होती. तर अशा पद्धतीची माहिती माध्यमातून समोर आलेली आहे. आता जी आत्तापर्यंत समोर आली ते मांडले, तपास चालला आहे किंवा काही वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता तुम्ही जर समजा या भागातील असाल, पिंपरी चिंचवडमधले असाल, आकुर्डीमधले असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहीत असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आता ह्या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा, तर यातला पहिला धडा आहे तो म्हणजे फॅमिली प्लॅनिंग करणं.
म्हणजे हनीमूनच्या अगोदर, लग्न झाल्यानंतर हनीमूनच्या अगोदर प्रत्येकानं आपल्या जोडीदाराशी विचार करून, चर्चा करून फॅमिली प्लॅनिंग केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मुलगी होणं किंवा मुलगा होणं याला सर्वस्वी पती जबाबदार असतो, त्याच्यामध्ये त्या स्त्रीचा काहीही दोष नसतो, हे लोकांना समजलं पाहिजे. आणि महिलांचे जे अशा पद्धतीने छळ होत आहेत ते सुद्धा थांबले पाहिजे. त्याच्यासाठी समाजात जागृती आपल्या पद्धतीनं आपण करण्याचा प्रयत्न करू. तर आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला पटत नसेल किंवा आपला जर आपल्याला त्रास होत असेल तर त्याला कायदेशीर पद्धतीनं उत्तरं द्या, पण हिंसाचार करणं किंवा अशा पद्धतीनं खून खराबा करणं यातनं कोणताच प्रश्न सुटत नाही. उलट जे काय प्रॉब्लेम क्रिएट होतात मोठे ते कधीही मग सुटत नाहीत. त्याच्यासाठी कायदेशीर पद्धतीनं जे काय करता येईल ते करावं. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.